खोपा काळिजाचा या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे पाश. तोडून सारे पाश मी, तोडून सारे पाश मी मोकळे स्वतंत्र झाले. घटनेच्या कायद्याने खऱ्या समतेत न्हाले. तोडून सारे पाश मी मोकळे स्वतंत्र झाले. घटनेच्या कायद्याने खऱ्या समतेत न्हाले. जुन्या रूढी परंपरा, जुन्या रूढी परंपरा मी उपटून फेकल्या. जुन्या रूढी परंपरा मी उपटून फेकल्या. नजरेत दुनियेच्या मी साऱ्याच झोकल्या. नजरेत दुनियेच्या मी साऱ्याच झोकल्या. माणुसकीच्या डोहात, माणुसकीच्या डोहात मी पोहतच राहले. माणुसकीच्या डोहात मी पोहतच राहले. मानवतेचे शिखर मी चढतच राहले. मानवतेचे शिखर मी चढतच राहले. सूर आणि तालावर, सूर आणि तालावर कसे मी बेधुंद झाले. सूर आणि तालावर कसे मी बेधुंद झाले. हळुवार वाऱ्यासंगे मी मंद मंद वाहले. हळुवार वाऱ्यासंगे मी मंद मंद वाहले. मी मंद मंद वाहले.